आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी व्यवस्थित स्प्रे करून घेत आहे. जेवढं स्प्रे तुम्ही कराल तेवढं हेअर कट खूप छान होतो. हे बघा, मी मी व्यवस्थित कॉम्ब करून घेत आहे, म्हणजे व्यवस्थित विंचरून घेत आहे. पूर्ण त्यातून गुंता काढून घ्यायचा. जेवढा गुंता काढणार तेवढं तिच्या केसामध्ये खूपच गुंता व्हायचा. आता बघा, मिडल ती क्राऊन मी सेक्शन घेत आहे. त्याचे दोन भाग मी करून घेतलेले आहेत. आता मी खालच्या कानाच्या बरोबर खाली साईडला मी ते सेक्शन केसांचे सेक्शन काढून घेतलेलं आहे आणि राहिलेले केस मी हेअरच्या क्लिपाने मी व्यवस्थित सेट करत आहे. दुसऱ्याही बाजूला मी असंच सेक्शन काढून घेतलेलं आहे कानाच्या खाली आणि ती व्यवस व्यवस्थित हेअर क्लिपने मी सेट करत आहे. स्टेप दुसरा, आता मी वॉटर स्प्रे करत आहे, व्यवस्थित कॉम्ब करून घेत आहे आणि ह्याचेही तीन भाग करून घेणार आहे. पहिले जी आपण गाईडलाईन तयार केली होती ना, तीच गाईडलाईन घ्यायची आहे. बघा, तुम्ही मणक्याच्या बरोबर मणक्याच्या मधोमध झिरो डिग्रीवरती तो कट करायचा आहे पहिला सेक्शन. दुसरा सेक्शन शोल्डरच्या साईडला कट करायचा आहे आणि तिसराही सेक्शन असंच असंच गाईडलाईन घेऊन बरोबर शोल्डरच्या साईडलाच कट करायचा आहे. आता स्टेप तिसरी, इयर टू इयर मी सेक्शन काढून घेत आहे.
व्यवस्थित क्लिपने सेट करून घ्यायचं.
नंतर हेअर क्लिपच्या हेअर क्लिपने मी सेट करून घेत आहे केस विंचरून. आता बघा, तो कान ते हे कान बरोबर लाईनीत इयर टू इयर मी केस व्यवस्थित विंचरून सेट कर केलेले आहेत.
आपण पहिल्यांदा कट केले ना तीच गाईडलाईन आपल्याला घ्यायची आहे. बघा मी थोडंसं क्रॉस घेत आहे, क्रॉस घ्यायला लागतोच ह्या कटला. असे एक एक सेक्शन करून घेत आहे मी. आता बरोबर कानाच्या वरती मिडल टू क्राऊन, आणि नंतर ना स्प्रे वॉटर करून घेत आहे. आता कानाच्या वरची मी सेक्शन काढून घेतलेलं आहे. त्यानंतर ना त्याला वॉटर स्प्रे केलेला आहे आणि व्यवस्थित कॉम्ब करून घ्यायचं आहे. ह्याचे पण आपल्याला तीनच भाग करून घ्यायचे आहेत. आपल्याला पहिली गाईडलाईन चुकवायची नाही, तीच गाईडलाईन आपल्याला घ्यायची आहेत आणि त्याच गाईड गाईडलाईनचा उपयोग करून आपला हेअरकट करायचा आहे. त्यानंतर मी केसाचे दोन भाग करून घेणार आहे आणि चेक करत आहे साईडला, शोल्डरच्या साईडला घेऊन मी ते चेक करत आहे वर खाली झालेत का. नंतर ते थोडेसे क्रॉस घेऊन आपल्याला बोट थोडंसं क्रॉस घ्यायचं आहे, त्यानुसार आपल्याला कट करून घ्यायचं आहेत केस. हे पाहू शकता मी कशी क्रॉस घेते. बघा थोडेसे खालीवर झालेले आहेत. त्यानंतर मी थोडीशी क्रॉस मी कट करून घेत आहे केस. आता थोडासा आपल्याला यु कट वाटत आहे. मी डीप जास्त डीप यु कट केले नाही, नॉर्मल यु कट केलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता. आता मी शेवटचं सेक्शन खोललेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. त्याला आपण व्यवस्थित हेअर स्प्रे करू हेअर स्प्रे करून विंचरून बॅक साईडची केसांची मी सेक्शन घेत आहे. त्या सेक्शननुसार मी गाईडलाईनचा वापर करत आहे.
आता पण मी बोटं थोडीशी क्रॉस घेऊन कटिंग केलं आहे केसांचं. बघा आता पाठीमागच्या साईडला मी गाईडलाईन्स केस घेऊन गाईडलाईनचा उपयोग करत आहे. डबल एकदा चेक करायचं आहे कुठे केस खालीवर झालेले नाहीत पाहिजे, आपल्याला केस व्यवस्थितच कट्टी झाली पाहिजेत. हे बघा तुम्ही पाहू शकता, अजून थोडंसं बोटं क्रॉस करून हेअर कट करून घ्यायचं आहे. आता दुसरे दुसरेही सेक्शन मी खोललेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि बॅक साईडचे गाईडलाईनचा उपयोग करून घेतलेला आहे. बॅक साईडची थोडीशी नॉर्मल केस घेतलेले आहेत आणि मी चेक करत आहे कट करून हेअर कट व्यवस्थित आलं आहे का नाही तो. हे बघा आता हेअर कट व्यवस्थित आलं आहे, राहिलेले केस पूर्ण व्यवस्थित कटिंग करून घेतलेले आहेत. आता सर्व केस पाठीमाग घेऊन चेक करायचं आहेत. हे बघा आपला यु कट रेडी झालेला आहे, कुठं वर खाली नाही झालेलं किंवा काही नाही. तुम्ही असंच प्रकारे तुम्ही हेअर कट करू शकता. आपल्याला गाईडलाईन घ्यायच लागते प्रत्येक केस हेअर कट करताना. माझा video आवडला तर जास्त लोकांना शेअर करा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. बाय.